वेस्टर्न एक्सप्रेसवेवर आपण जर बघितलं तर ज्या स्ट्रेचमध्ये मेट्रो सुरू झालेली आहे तिथे पूर्वीच्या तुलनेमध्ये जे काही व्हेक्युलर Traffic आहे ते आपल्याला कमी झालेलं पाहायला मिळत आहे, काही प्रमाणात कमी झालेलं पाहायला मिळत आहे. अर्थात सिंगल स्ट्रेच नसल्यामुळे तेवढ्या प्रमाणात ते कमी झालेलं नाही, पण जेव्हा हा सिंगल स्ट्रेच आपला तयार होईल किंवा आपले इंटरचेंजेस जे आहेत, म्हणजे मेट्रो थ्रीला समजा जी काही एलिव्हेटेड मेट्रो आहे ती ज्यावेळेस जुळेल किंवा वेगवेगळ्या मेट्रोचं ज्यावेळेस इंटरसेक्शन तयार होतील, त्यानंतर मला असं वाटतं की एक फार seamless connectivity तयार झाल्यामुळे आपले हा जो काही Traffic आहे हा कुठेतरी आपल्याला निश्चितपणे कमी झालेला दिसेल. आणि त्यातनं आपण जे काही एक स्वप्न बघितलं होतं, मला आजही आठवतं की 2018 साली माननीय प्रधानमंत्री महोदयांच्या हस्ते आपण Mumbai in 59 minutes अशा प्रकारचा एक नारा दिला होता की 59 मिनिटांमध्ये मुंबईच्या कुठल्याही भागातनं कुठल्याही भागात जाता आलं पाहिजे. आणि मी दाव्याने सांगतो की जे आपण इन्फ्रास्ट्रक्चरचे आणि पब्लिक ट्रान्सपोर्टचे इंटरव्हेन्शन्स हातामध्ये घेतलेले आहेत, त्या इंटरव्हेन्शन्स ते पूर्ण झाल्यानंतर निश्चितपणे आपल्याला विदिन 59 मिनिट्स ही मुंबई एका भागातनं दुसऱ्या भागात जाता येईल, तशा प्रकारची व्यवस्था ही मुंबईमध्ये आपल्याला निश्चितपणे पाहायला मिळेल.